माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लग्नाच्या हळदीचा कार्यक्रम आटपून घरी परतणाऱ्या दोन तरुण फोटोग्राफर्सची दुचाकी घसरून अपघात झाला. या अपघातात दोघांचाही मृत्यू झाला. ही घटना रात्री सव्वा बाराच्या सुमारास बार्शी लातूर महामार्गावरील चिंचोली तालुका बार्शी शिवारात नाना चौधरी यांच्या शेताजवळ घडली. या अपघातात सूरज पांडुरंग माळे वय वर्ष वीस राहणार पांगरी आणि रविकिरण रवींद्र शिंदे वय वर्ष पंचवीस राहणार चिंचोळी या दोघांचाही मृत्यू झाला. याबाबत सुयश सुहास शिंदे वय वर्ष सव्वीस राहणार चिंचोली यांनी पांगरी पोलिसांमध्ये खबर दिली असून सुयश शिंदे हे लग्न कार्यानिमित्त शेतीतील वस्तीवरून घरी जात होते. त्यावेळी बार्शी लातूर महामार्गाच्या कडेला मोटरसायकल घसरून पडलेली दिसली. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता दुचाकी एम एच तेरा ई क्यू शहाऐंशी अठ्ठावन्न घसरल्याने सूरज माळे आणि रविकिरण शिंदे गंभीर जखमी अवस्थेत पडले होते. तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने त्यांनी ग्रामीण रुग्णालयात त्यांना हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद पांगरी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गणेश दळवी करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.